नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पावसाळी हंगामात ओपन शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये सुरुवातीच्या 15 ते 40 दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः दिनांक 6 जून 2024 हा व्हिडिओ घेतोय आणि मला वाटतं आपण लागवड कधी केली आहे?
20 मे.
20 मे 2024ला, म्हणजे आज 20 दिवसाचा प्लॉट असताना आपण व्हिडिओ घेतोय. सुरुवातीचे 10 ते 12 दिवस खूप टेम्परेचर होतं. त्यानंतर आजपासून एक 4-5 दिवसापूर्वी पहिला थोडासा पाऊस झाला, रात्री देखील चांगल्यापैकी पाऊस झाला.
हो.
एकंदरीत वाढलेल्या तापमानात लागवड करून पहिल्या 20 दिवसामध्ये आज जी डेव्हलपमेंट आपण बघतोय, फुटव्यांची संख्या असेल, हे फुटवे निघायला सुरुवात झाली, स्टंपची जाडी बऱ्यापैकी आहे, मर रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या प्लॉटमध्ये खूप कमी दिसतो.
हो.
आपलं प्रथमतः मी नाव जाणून घेतो, आपलं पूर्ण नाव सांगा.
योगेश प्रभाकर सवंद्रे.
योगेश प्रभाकर सवंदरे.
सवंद्रे.
आपला ॲड्रेस काय?
गणूर. गणूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
गणूर, मोठ्याने बोला ना.
गणूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
9011771464.
डॉक्टर किसनला कधीपासून ओळखता तुम्ही?
मागच्या वर्षापासून हो.
काय कुठल्या पिकात काय अनुभव घेतला डॉक्टर किसनचा?
टोमॅटोला म्हणजे व्हिडिओ बघून औषध वेळापत्रक वापरून बघितलं.
वेळापत्रक वापरून पाहिलं. व्हिडिओमध्ये जसं मी आत्ता व्हिडिओ घेतोय 15 ते 40 दिवसात काय केलं पाहिजे असे व्हिडिओ बघून त्यातून तुम्हाला काय वाटलं का हा प्लॉट म्हणून हा रजिस्टर केला?
हो. हो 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 असेच रिझल्ट चांगला वाटला मला मागच्या वर्षी.
किती फी भरली?
हो. 2000.
2000 रुपये फी भरली. काय वाटलं तुम्हाला पहिल्या 20 दिवसामध्ये?
चांगला रिझल्ट, फुटे वगैरे चांगले निघत आहे.
काही कुठं चुरडा मुरडा म्हणजे त्याचप्रमाणे जो मर रोगाचा प्रादुर्भाव सुरुवातीला होतो, काही वाटलं का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही, काही नाही वाटलं एवढं.
ठीक आहे, थोडाफार प्लॉट तुमचा आहे, 12,000 उंडी आहे, अपडाऊन आहे, एक 80% प्लॉट बऱ्यापैकी डेव्हलप आहे, 20% थोडा मागं आहे.
हो.
मग त्यासाठी आपण पाऊस पडल्यानंतर 15 ते 20 दिवसापासून 40 दिवसापर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून 17, 18, 20 दिवसाला आपण पहिली ड्रिंचिंग कोणती केली पाहिजे. 17-18 दिवसाला तुम्हाला देखील पहिली ड्रिंचिंग आली असेल, एकरी 5 लिटर फोस्ट्रोक 5 किलो 11 44 11.
हो.
तुम्ही मला आल्याबरोबर सांगितलं की लग्न होतं, काही कार्यक्रम होता, ड्रिंचिंग करू शकलो नाही, ड्रिपमधून सोडून दिलं.
हो. 8 तारखेला.
परंतु सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की शक्यतो 18-20 दिवसापर्यंत ज्या पहिल्या 2 ते 3 ड्रिंचिंग असतील त्या केल्या पाहिजे. तर ठीक आहे, तुमच्याकडे कार्यक्रम होता, कधी सोडलं? परवा 8 तारखेला सोडलं.
परवा 8 तारखे.
त्याचा रिझल्ट पुढच्या 3-4 दिवसात तुम्हाला 100% दिसायला सुरुवात होईल. आणि त्यानंतर पहिला इन्सेक्टिसाइड कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना पहिला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे 20-21 दिवसाला. 20-21 दिवसाला आपला व्हिडिओचा आहे 15-20 दिवसापासून 40-45 दिवसापर्यंत कसं कामकाज केलं पाहिजे. पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे साधारणतः 20-21 दिवसाला 200 लिटर पाण्याला अलिका 150 मिली, अलिका 150 मिली रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम.
ही एक फवारणी घ्यायची. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर परत एकदा ड्रिंचिंग करायची. ड्रीपमधून द्यायचं नाहीये, शक्यतो ड्रीपमधून देऊ नका, ड्रिंचिंग करा. एकरी 250 ग्रॅम कॅप कॅडिस, सिजंटाचं कॅप कॅडिस 250 ग्रॅम आणि त्याच्यासोबत 5 किलो 13-0-45. आणि त्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून अलिका रिडोमिल गोल्ड आपण दिलाय. परत एकदा एक फवारणी आपल्याला करायची. स्कोर 100 मिली कवच 200 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम 200 लिटर पाण्यामधून. 2 दिवस गॅप जाऊ द्या. 2 दिवसानंतर मेगाफॉल ट्रेसमधून आपल्याला वेलीला, आपल्या झाडाला, आपल्या या झाडाला चांगल्या पद्धतीने अजैविक जैविक ताणापासून रोखायचं आहे. त्यासाठी मेगाफॉल 400 मिली, झिंक 100 ग्रॅम. आता तुमचा दिवस जवळजवळ येतोय 26, 27, 28वा दिवस येतोय. झाड बऱ्यापैकी डेव्हलप झाले, फुटव्यांची संख्या मिळायला सुरुवात होती. पहिली बांधणी करायची वेळ येते आपली जवळ. 30-32 दिवसाला पहिली बांधणी करतोय, फुलं लागायला सुरुवात होते, सेटिंग व्हायला सुरुवात होणार आहे पुढच्या 3-4 दिवसामध्ये. मग अशा वेळेस आपण जमिनीच्या माध्यमातून यावेळी ड्रिपमधून तुम्ही एक खत देऊ शकतात, हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतात. एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 060 20 500 ग्रॅम सुषमा अन्नद्रव्य जे आहे ते बोरान 500 ग्रॅम घेऊन आपण ती ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर 1-2 दिवस जाऊ द्या, परत एकदा चांगला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना 200 लिटरला जम्प 40 ग्रॅम, मोहेंटो एनर्जी 200 मिली असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, डावणी मिल्डू असेल, फुलांची गळती होऊ नये, फुलं ड्रॉपिंग होऊ नये म्हणून एक चांगला बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना डावणी असेल, करपा असेल, भुरी असेल त्यासाठी 200 लिटरला ढगाळ हवामान असेल, पाऊस येतोय सातत्याने, रिमझिम पाऊस चालू आहे तरी देखील फवारणी करायची आहे. मग कुठली केली पाहिजे ती फवारणी तुम्हाला करायची 200 लिटरला डावणी किंग 500 मिली, अभिनील क्रॉप सायन्सचं डावणी किंग 500 मिली आणि Z78 400 gram असा एक चांगला स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. हॅपी न्यूज दिलं, 060 20 बोरान दिलं, डावणी किंगचा स्प्रे झाला, जम्पचा मोहेंटो एनर्जीचा स्प्रे तुमचा त्याच्या अगोदर झाला. डावणी किंगच्या स्प्रे नंतर सेटिंग व्हायला सुरुवात झाली, बारीक बारीक फळं सेट होत आहेत. 38-40 दिवसाचा पिरियड असेल त्यावेळेस तुम्हाला द्यायचं आहे आर्या 500 मिली, 052 34 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. आणि हा स्प्रे झाल्यानंतर 2 दिवसाच्या गॅपने तुम्हाला जमिनीतून द्यायचे. सुपारीच्या आकाराचे फळं दिसायला सुरुवात होईल पुढच्या 10-12 दिवसामध्ये. पहिला तोडा आपल्याला येणार आहे. 45, 48, 52 दिवसाच्या आसपास आपल्याला पहिला तोडा त्या ठिकाणी मिळणार आहे. साधारणतः सगळ्यांनाच त्या ठिकाणी काहींचा 45, 46, 47 दिवसाला पहिला तोडा होईल, काही शेतकऱ्यांचा 50-52 दिवसाला होईल, काही शेतकऱ्यांचा 50, 58, 60 दिवसाला होईल. परंतु ज्यावेळेस सुपारीच्या आकाराचे फळं त्या ठिकाणी होतील त्यावेळेस एक महत्त्वाची स्लरी त्या ठिकाणी द्यायची आहे. ती स्लरी काय आहे एकरी प्रमाण त्या ठिकाणी सांगतो. फळांची साईज आपल्याला चांगली मिळेल, लांब आकाराचे आणि गोल, लांबट गोल ज्याला म्हणतो आपण, ते फळं आपल्याला मिळालं पाहिजे. फळाचं वजन चांगलं मिळालं पाहिजे. एका कॅरेटचं वजन त्या ठिकाणी 12-13 किलो मिळालं पाहिजे. आणि ते वजन मिळवण्यासाठी साधारणतः सुपारीच्या पुढं फळं जायला सुरुवात झाली 40, 42, 45, 48 दिवसाच्या दरम्यान.
8-10 दिवसात तोडा येणार आहे. त्यावेळेस आपल्याला एकरी 5 लिटर फोस्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवडी, 4 किलो गुळ आणि 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा एकत्र करून 24 ते 48 तास भिजून ते जमिनीतून देऊन घ्यायचं. कॅप कॅडीचं कीटकनाशकचं ॲप्लिकेशन जमिनीतून दिलं, जंप मोमेंटो एनर्जी दिला, पुढे जाऊन लाल कोळी येऊ नये. त्याचप्रमाणे इतरही तुम्हाला जे कीटक आहे, सूक्ष्म कीड आहे ते येऊ नये म्हणून पहिला स्प्रे त्या ठिकाणी परत एकदा 50 दिवसाला क्लास्टो, टाटाचं क्लास्टो एकरी 200 ग्रॅम घेऊन तो फवारणी करायची. नीट तुमच्या सगळं लक्षात आलं असेल की 15-20 दिवसापासून 40, 45, 50 दिवसापर्यंत आपण ओपनच्या प्लॉटमध्ये सातत्याने पाऊस सुरू असताना किंवा पावसाळी हंगामामध्ये आपण सिमला मिरचीमध्ये कसं चांगलं कामकाज करून उत्पादन घेऊ शकतो, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. दादा, गेल्या वर्षी तुम्ही टोमॅटो पिकामध्ये यूट्यूबला व्हिडिओ बघून त्याचा अवलंब केला, काही ॲप्लिकेशन वापरले, त्याचा रिझल्ट आला आणि त्यामुळे तुम्ही प्लॉट रजिस्टर केला. या संदर्भात इतर महाराष्ट्रातील तुमच्या वयाचे जे जवान शेतकरी यांना काय सल्ला द्याल?
यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे.
का वापरलं पाहिजे, यूज केलं?
रिझल्ट चांगला आहे, फायदा आहे आपला.
नक्की नक्की आहे का?
हो.
मोठ्याने काही जे एकदम खरं असेल ते सांगा, नसेल तर बिंदास नाही सांगा.
हो, नक्की आहे ना, नक्की आहे. रिझल्ट तुमच्या समोरच आहे आता, चांगलं आहे.
कारण माझा कुठलाही व्हिडिओ एडिट केलेला नसतो, पाठीमागं स्क्रीन दाखवून खुर्चीवर बसून व्हिडिओ नसतो आणि तुम्हाला इथं आल्यावर काय बोलायचं हे देखील मी सांगितलं नाही. म्हणून परत एकदा विचारतो, प्रामाणिकपणे सांगा, जर खरंच रिझल्ट येतो का?
नाही. हो, रिझल्ट एक नंबर, 100%.
100%. नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. सिमला मिरचीचे अजूनही सेटिंग असेल, पावसाळी हंगामामध्ये सेटिंग असेल, फुलांचं ड्रॉपिंग असेल, डावणी मिल्डू करपा असेल, भुरी रोगाचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात येत्या पुढच्या 10-12 दिवसामध्ये सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये जाऊन नक्कीच व्हिडिओ माझा देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.